नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा जयंत केसरी बैलगाडा शर्यत ही भरवण्यात आलेली आहे आणि या स्पर्धेचं ठिकाण आहे मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना बेडगपट्टा. या ठिकाणी या स्पर्धा होणार आहेत आणि अतिशय मोठ्या बक्षिसाच्या या स्पर्धा होणार आहेत आणि या स्पर्धेचे आयोजक आहेत माननीय सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि मिरज मार्केट कमिटीचे सभापती तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य माननीय बापूसाहेब दादा बुरशे आणि हिंद केसरी गाडीवान तसेच मिरज पंचायत समितीचे सभा माजी सभापती माननीय दिलीप बुरशे हे आयोजक असणार आहेत. आणि आपण आज त्यांना विचारतोय माननीय बापूसाहेब दादांना की ह्या स्पर्धा नेमक्या कशा पार पडणार आहेत आणि या स्पर्धेला कोण कोण उपस्थिती दाखवणार आहे. दादा नमस्कार. दादा, मला सांगा की या स्पर्धा कोणत्या कोणत्या गटात पार पडणार आहेत आणि याची बक्षिसं कशी असणार आहेत?
नमस्कार. नाही, या स्पर्धा अ गट, ब गट आणि दुसरा चौसा आणि बिनदाती आदत अशा पद्धतीचे होणार आहेत.
हां, बिनधास्त. बर बर याच्यामध्ये प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते कसं आहे?
या याच्यानंतर अ गट म्हणून आहे प्रथम क्रमांक की एक लाख एकशे अकरा रुपये पहिला क्रमांक.
बर हां
दोन नंबर येईल त्याला एकाहत्तर हजार एकशे अकरा, तीन नंबरच्याला एक्कावन्न हजार एकशे अकरा अ गटाचं बक्षीस.
बर हां
आणि ब गटमध्ये एक्केचाळीस हजार एकशे अकरा, दोन नंबरला एकतीस हजार एकशे अकरा, तीन नंबरला एकवीस हजार एकशे अकरा आणि दुसरा चौसामध्ये पंधरा हजार एकशे अकरा, अकरा हजार एकशे अकरा, सात हजार एकशे अकरा आणि बिनदातीमध्ये अकरा हजार एकशे अकरा, सात हजार एकशे अकरा आणि पाच हजार एकशे अकरा अशा पद्धतीची बक्षीस आहेत.
हां हां बरोबर आहे. हां बरोबर आहे. हां अशा असणार आहे. हां या स्पर्धेला माननीय आमदार आता जयंतरावजी पाटील.
हा, या स्पर्धेसाठी आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे मोहनराव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मनोजबाबा शिंदे, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देवराजदादा पाटील, आमच्या सांगली मार्केट कमिटीचे सभापती सुजय नाना शिंदे, त्याचप्रमाणे आमच्या जिल्ह्याचे कार्याध्यक्ष बाळासाहेब बापू पाटील, आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस मुळीक साहेब हे सर्व उपस्थित राहणार आहेत.
हां बरोबर आहे. हां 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 हां
आणि त्याचप्रमाणे या आजूबाजूच्या परिसरातील सर्वच गावातील नेते मंडळी, सरपंच, सोसायटी सदस्य अशा पद्धतीने सर्वजण उपस्थित राहणार आहेत. आणि आमच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटकातील नामवंत गाड्या इथे आमच्या स्पर्धेसाठी येणार आहेत.
बरोबर येणार आहे.
हां,
त्यामुळे अतिशय चांगल्या ह्या स्पर्धा होणार. योग्य नियोजनाद्वारे.
एकदम भव्य आणि दिव्य दिव्य आणि दिव्य स्पर्धा होणार आणि स्पर्धा एकदम शासनाच्या नियमाप्रमाणे काटेकोर पद्धती, कुठल्याही पदार्थ पद्धतीची लाठी, बॅटरी, लाठी काठी अजिबात चालणार नाही, मोटरसायकल चालणार नाही.
हां, अगदी अगदी हां हां
एकदम एकदम नियमशीर पद्धतीनं
म्हणजे शासनाने जे नियम घालून दिले त्या पद्धतीनेच होणार.
त्या नियमाचं काटेकोर पालन करणार आहे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. म्हणजे जयंत केसरी भव्य बैलगाडा शर्यत ही अतिशय दर्जेदार उत्कृष्ट होणार, शासकीय नियमाप्रमाणे होणार, कोणत्याही पद्धतीची लाठी काठी बॅटरी असा वापर होणार नाही. आणि स्पर्धेचं बक्षीस जर बघितलं तर एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे आणि त्याच्यानंतर उर्वरित बक्षीस आहेत. म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार जयंतरावजी पाटील हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. तसेच जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे व इतर काही नेते मंडळी सुद्धा या स्टेजवर आपल्याला पाहायला मिळतील आणि यांच्या मार्गदर्शनात, यांच्या अध्यक्षतेखाली या भव्य आणि दिव्य अशा बैलगाडा शर्यती होत आहेत. बैलगाडा शौकीनांच्यासाठी ही एक पर्वणीच म्हणावी लागेल, कारण महाराष्ट्र आणि कर्नाटकातील अतिशय दर्जेदार बैलगाड्या या शर्यतीत भाग घेणार आहेत. त्यामुळं ही स्पर्धा अतिशय दर्जेदार उत्तम तर होईलच, शिवाय बैलगाडा शर्यत शौकीनांसाठी ही एक पर्वणीच असणार आहे. अतिशय योग्य नियोजन असणार आहे या बैलगाडा शर्यतीचं. उद्या दुपारी दोन वाजता या स्पर्धा सुरू होतील आणि अतिशय दिमाखात या स्पर्धा होतील हे निश्चित आहे.